प्रेमाचे प्रतीक असलेल्या मधुबालाचा जन्म व्हॅलेंटाईन डेला झाला. वेदनेने भरलेले त्यांचे हे हृदय अत्यंत प्रेमळ होते. त्यांनी इतरांसाठी खूप प्रेम, आपुलकी आणि ममत्वाचा त्याग केला, परंतु त्या बदल्यात त्यांना काहीही मिळाले नाही. ना कोणाकडून प्रेम, ना आपुलकी. मधुबाला यांचे 4 लोकांवर प्रेम होते, पण त्यातील एकाही सोबत त्यांचे नाते पूर्ण होऊ शकले नाही. त्यानंतर त्यांनी kishorkumar यांच्याशी लग्न केले, पण शेवटच्या क्षणी ती आजारी पडल्यावर त्यांनीही तिच्याकडे पाठ फिरवली. 23 फेब्रुवारी 1969 रोजी वयाच्या अवघ्या 36व्या वर्षी मधुबालाने जगाचा निरोप घेतला. मधुबालाला पाहून बाळ ठाकरे म्हणाले, आजचा माझा हा दिवस सार्थकी लागला. पेंग्विन इंडियाच्या Bollywood Top 20 Superstars of India या पुस्तकात राज कपूर यांनी सांगितले होते की शिवसेनेचे संस्थापक बाळ ठाकरे यांनी शूटिंग दरम्यान मधुबालाला एकदा पाहिले तेव्हा ते तिच्या सौंदर्याने इतके प्रभावित झाले की ते म्हणाले, आज माझा दिवस सार्थकी लागला. चीनच्या पंतप्रधानांनाही मधुबालाच्या नृत्याचे वेड लागले होते. पाकिस्तानचे माजी पंतप्रधान जुल्फिकार अली भुट्टो यांना लग्न करायचे होते. मधुबालाने 1960 मध्ये kishorkumar यांच्याशी लग्न केले. kishorkumar यांना त्यांच्या आजाराची माहिती होती, पण त्यांनी ती फारशी गांभीर्याने घेतली नाही. लग्नानंतर ते मधुबालाला लंडनला घेऊन गेले, जिथे ती फक्त 2 वर्षे जगणार असल्याचे उघड झाले. जेव्हा kishorkumar त्यांच्यासोबत मुंबईला परतले तेव्हा त्यांनी मधुबालाला तिच्या वडिलांसोबत सोडले आणि म्हणाले, मी कामात खूप व्यस्त आहे, त्यामुळे मी मधुबालाची योग्य काळजी घेऊ शकणार नाही. यानंतर ते मधुबालाला भेटायला यायचे, पण 3-4 महिन्यातून एकदाच, जेव्हा मधुबालाला तिच्या पतीची सर्वात जास्त गरज होती, तेव्हा ते तिच्यासोबत नव्हते. मधुबालाची प्रकृती दिवसेंदिवस खालावत चालली होती. त्यांच्या शरीरात जास्त प्रमाणात रक्त निर्माण होत असल्याने ते नाक आणि तोंडातून बाहेर पडत होते. डॉक्टर घरीच शरीरातून रक्त काढायचे. त्यांना फुफ्फुसाचा आजारही होता, त्यामुळे त्यांना दर 4-5 तासांनी ऑक्सिजन द्यावा लागत होता. मधुबाला बराच वेळ अंथरुणाला खिळून होती. शरीरात फक्त हाडे उरली होती. स्वतःला पाहून ती नेहमी रडायची आणि म्हणायची, मला जगायचं आहे, मरायचं नाही. या कारणास्तव ती मेक अप करायची, जेणेकरून तिला वाटेल की ती ठीक आहे. अखेरीस आजारपणामुळे 23 फेब्रुवारी 1969 रोजी वयाच्या अवघ्या 36व्या वर्षी मधुबाला यांचे निधन झाले. आंतरराष्ट्रीय मासिकासाठी फोटोशूट करणारी मधुबाला ही पहिली भारतीय अभिनेत्री आहे. लाइफ मॅगझिनसाठी तिने हे फोटोशूट केले. मधुबालाला फक्त मुघल ए आझमसाठी फिल्मफेअरचा सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा पुरस्कार मिळाला होता. याशिवाय त्यांना कधीही पुरस्कार मिळाला नाही. मुघल ए आझम या चित्रपटाला 9 वर्षे लागली. चित्रपटाचे शूटिंग सुरू झाले तेव्हा दिलीप कुमार आणि मधुबाला यांच्यात सर्व काही ठीक होते. दोघांच्या विभक्त झाल्यानंतर चित्रपटाचे शेवटचे काही भाग शूट करण्यात आले.